येत नाही काय की बाबा मग?
येते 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 येते, जात नसते लाईट.
येते. हा हा.
पावसामुळे लाईटीचं काय तर काम येत असतं.
पाऊस हो. तुम्ही शेंगाला गेला असता तर आम्ही माग माग आला असतो तुमच्या हुडकत हुडकत.
नसता आला तर हुडकत. तुम्ही म्हणलं असता आता चला घरी.
नाही आला असतो.
नसता हो.
अहो मी एक वर्षभर भांडणं केलं असेल म्हणल्यावर यायला मग आ? परत आता 10 दिवस लय मनावर घेतलं.
तुम्हाला असं काय वाटतंय की मी येणार नाही तुमच्याकडं? म्हणजे कारण वेळ नसते.
तुम्हाला
वेळ नसतंय आमच्यावरूनच.
कशामुळे वेळ नाही?
आम्हाला कसं टाइम वेळ नसतं दुसऱ्यांकडे जायला.
म्हणून होय.
हा.
नाही, एवढी मोठी सेलिब्रिटी कशाला येते आपल्या घरी?
तुम्ही सेलिब्रिटी झाला हो आता.
काय?
मग
मी नाही बाई सेलिब्रिटी, मी बी तुमच्यासारखीच आहे. सेलिब्रिटी असते तर मी खाटावरनं खाली सुद्धा उतरले नसते.
उतरल्या.
तिथंच गाठ घेतली असते, तिथनं म्हणलं असतं आता टाटा.
निघा.
नाही नाही असं नाही म्हणत.
जिथं माणूस की तिथं माणूस येत असतं, बरोबर आहे का नाही?
येत असतंय बरोबर आहे की.
आणि आपल्याला माणुसकीपेक्षा मोठं मोठं काहीच नाही.
हा.
आपण कुणासाठी कमावतो?
हम्म.
खाया पियासाठीच कमवतो, बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म.
आज मी माणुसकी दाखवली तर उद्या तुम्ही, मी कुठं पण असले तर तुम्ही मला माणुसकी दाखवणार, आहे का नाही?
दाखवल की.
मी जर आता तुम्हाला माणुसकी नाही दाखवली तर तुम्ही माझ्या जवळ न गेला तर तुम्ही मला किंमत द्याल का?
हम्म. नाही की.
अशा गोष्टी असतात. माणूस माणसाच्या उपयोगी कधी पण पडतो.
हम्म.
त्यामुळे का माणुसकी लय मोठा हे आहे, काय म्हणतात ते,
हम्म. धन धन म्हणावं लागेल.
हा लय मोठी धन आहे माणुसकी, लय मोठी धन आहे.
माणूस की लय मोठी धन आहे.
प्रॉपर्टी किती का असं काय उपयोगाची नाही, पण माणुसकी लय महत्वाची आहे.
हम्म.
तुम्ही किती बहिणी आहे का?
आम्ही तिघी जणी बहिणी आणि तुमच्यासारखंच दोघी बहिणी बहिणी आम्ही राहतो तिथं परांड्याला.
भाऊ होय का?
हा.
म्हणजे आता बहिणीला मी तुमच्यासारखं सांभाळते.
हा. मी मग लहान आहे, ती मोठी आहे, मी सांभाळते तिला.
होय.
उरपाट झालंय आमचं सगळं.
तसं काय असतं, बहिणी बाळा कधी पण उपयोगी पडतात.
हो. तिचे मिस्टर वारलेत ना गेल्या वर्षी.
हा हा, मग जे दुःखात असतं त्यांना तर बघावंच लागतं, थोडं सपोर्ट करावा लागतो.
हा बघावंच लागतंय, सपोर्ट करावा लागतंय. परत दोन भाऊ आहेत, आई आई वडील आहेत.
आहेत का?
हम्म.
ते काय शेतीच करतात का?
शेतीच करतेत सगळी. शेती करतय कोण, काम करतय, काय काय करतय.
म्हणजे ज्याचं ज्याला जमतंय जसं तसं.
हम्म.
बस करू. लय पातळ केलं.
बाद झाली. लय तरी टाक, तेल टाकलंय अहो.
नाही, हे चटणीत तेल आहे.
चटणीत तेल आहे.
हा, हे काय एकदम तेलकट तेलकट.
आम्ही ते हा.
आणि हे खोबऱ्याचं पण तेल आणि आपण थोडं ते गरम मसाला करायला टाकतो त्याचं पण तेल, ते असल्यामुळे
हा. जर गावाकडल्या भाज्या कशा असतात त्या पुरचट पुरचट, तसं खाऊ वाटतंय. असं तेल लय झालंय ना.
नाही, तेल मी कधीच वापरत नाही जास्त, ताईला माहिती आहे की. ही चटणी आणली आम्ही बाजारामधून.
चटणी आणि तरीची.
हा, ताई काय म्हणली की आपल्या चटणी संपली ना, मग ती म्हणली बनवूया, मग तोपर्यंत
हा. हम्म.
बनवायचे मसाला म्हणलं तर घे.
आणली.
हम्म.
ती हा
आणि ह्या वादळीमुळे नाही ना होत आता.
हम्म.
कसलं तेलकट तेलकट काय.
हम्म. भाजी रेडी व्हायला लागली आता.
उकळले की झाले.
आता आता सोनाली ताई झोपा तुम्ही आता.
मीठ टाकायचं, मीठ.
आ मीठ टाकता तुम्ही? बुगडे पण टोचून येत अहो.
हा, कसं पोरींच्या नादाने.
मीच नाही पुरींच्या नादाने.
आणि माझ्या नादाने मी चकलीच पण टोचून घेतलं.
अरे देवा, छकुलीचं पण काय
हा, चकलीच पण टोचले.
करा. आणि करमाळ्याहून जेऊरला यावं लागतंय, जेऊरहून मग भाळवणी एसटी मिळते का? कसं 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 येता तुम्ही?
हा, आम्ही करमाळ्यातनं डायरेक्ट आम्हाला गाडी भेटली तर इथंच उतरतो, सटल भेटली तर.
हां,
नाहीतर मग जेऊरला यायचं आणि जेऊरमधनं टमटम की काय पण भेटतं.
भेटतं. अवघड आहे बाबा यायचं.
इथूनच गाड्या लवकर जायला भेटत नाही त्या.
हां,
टेंभुर्णीतनं भेटतात.
करमाळ्यातनं भेटत नाही डायरेक्ट भाळवणी एसटी?
भेटते की, पण ते टायमिंगला.
अच्छा, किती वाजता असते
टाइम पण नाही फिक्स माहिती. 1 वाजता निघते वाटतं दुपारची गाडी.
भाळवणी एसटी आहे का डायरेक्ट?
हा, भाळवणी नाही, टेंभुर्णी.
हम्म, टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
मग टेंभुर्णीहून भाळवणी भेटते.
टेंभुर्णी गाडीत बसायचं, मग भाळवणीत उतरायचं, ती पण सटल. दुसऱ्या मोठ्या गाड्या येत्या त्या पण थांबत नाही तिथं.
थांबत नाहीत का?
हम्म.
अरे मस्त भाजी बनवली आता. आता ते हॉटेलमधल्यासारखी भाजी झाली मैत्रिणींनो मित्रांनो. हे बघा, मस्त मस्त अंड्याची भाजी केली, चपात्या केल्या. एवढं कोण पाहुणचार करतंय का हो सांगा? चहा पाणी करा आणि जावा म्हणते ते आजकाल लोक.
महागाई झाली तेवढी तर काय करावं.
ओ
मी काय आणलंय?
काय आहे ग ते?
ती डोळ्याचं असतं ना ती.
खायचंय का ही?
हा. आणि कालपासून खाल्लं नाही मी.
होय, कालपासून नाही खाल्लं.
नाही खाल्लं.
तिकडं नाही.
ती म्हणते आम्हाला आता उद्यापासून बाळ होणार आहे.
हो, उद्यापासून बाळ होणार एक दिवसाने.
एक दिवसाने बाळ होणार आहे.
कळत नाही अजून तिला काय.
पण तरी पण तिला शाळेत टाका, शाळेवर जरा लक्ष द्या. लांब आणि जवळ म्हणायचंच नाही.
होय आहो, शाळेत टाकते की तिला.
हा ना, तरी तालुक्याच्या ठिकाणी राहताय तुम्ही.
राहतो पण ती कामामुळं कसं.
काम थोडं कमी करा, पण पोरांसाठी शाळा पण.
पहिली लव्ह मॅरेज झाल्यामुळे पहिली पैसा पाणी काहीच नव्हतं आमच्याकडे, परिस्थिती लय बिकट होती, त्यामुळे काम एवढं केलं असं झालं.
हा, असं झालं होय. म्हणजे जरा सुधारणा झाली म्हणायचं.
हां, सुधारणा झाली. हां,
नाही तर तिची आजीपाशी ही ठेवायचं.
आजीला लय काम असते गावाकडं, जनावर सरशा गाया शेत.
असं आहे का?
हां, आजी नाही, आजीला नाही सुधारायचं. हाय फ्रेंड, ऐ चिल्ल्या पिल्ल्यांना या की इकडं, लय लांब बसले बाबा.
ती काय करते? बसलाय बघ.
जेवण बिवण झालं आता सगळं. आता दीदी ते झाडाय लागली. ही सगळी माणसं काळी सावळी आहे ती, पण रिअल मध्ये लय सुंदर आहेत दिसायला.
तर ताईंना भरपूर
पण व्हिडिओ मध्ये कशामुळे दिसते ती काय माहित नाही आता मला बी, काय करतात ती काय
काळे आहे ती म्हणून, काळे आहे ती म्हणून सुंदर दिसतात का?
फिल्टर लावतो काळा आम्ही, काळा फिल्टर लावतो.
का. हा, वेगळं दिसतं याच्यामध्ये.
हे का नाही? का बरं? अहो काय माहिती, तोंडच असे आहे ते आमची, काय करावं?
देखणी.
अहो व्हिडिओ मध्ये कसं पण दिसू द्यावं तरी समोर समोर लोक ओळखतात की आम्हाला. बरं सगळं जाऊ द्या, भाजी कशी झाली ते आवडली ना?
चांगली झाली ती भाजी. हा, भाजी,
दिदे सुपल्या.
पोटभर जेवला का?
चपाती, भात, पोहे, चहा.
सुका आणू?
पिऊ आहे माझं.
तू नको तू नको, तिला म्हणलं.
आता 2 दिवस जेवण ना ग, एवढं जेवले मी 2 दिवसाचं.
फोटो कोणाचा आहे?
आणखी
नाही हो, हे वेगळीच आहे जरा.
अय पिऊ, त्या दिदीचं तुझी काय दुश्मनी आहे काय?
नाही माझ्यासारखी नाही.
दीदी हाणल तुला ती.
वाटते वाटते,
ती म्हणते ही पोरगी आगाऊपणा करायला लागली म्हणून.
बरोबर आहे.
हा, तिला टाक.
त्यांचा मोबाईल घेऊन ये.
नको बाबा, घे घे.
दिसायला भारी की भाऊज आहे तुमची.
नको बाबा, घे.
व्हिडिओ मध्ये नका घेऊ,
नको बाबा.
व्हिडिओ मध्ये दिसते होय चांगली.
कुठलाय ग?
ह्या व्हिडिओ मध्ये थोडस स्टॉप करा.
आणि लॉकर माहिती नाही कोणाला.